गेल्या 70 वर्षात भारत रशियात वाद झाल्याची एकही घटना नाही. भारत आणि रशिया संबंधात कटुता निर्माण झाल्याची एकही बातमी कधी छापून आलेली नाही. भारतानं रशियाला दिलेला प्रत्येक शब्द पाळला तर रशियानंही भारतानं दिलेल्या प्रत्येक हाकेला साथ दिली. बांगलादेशच्या स्वातंत्र्यावरून 1971 साली भारत पाकिस्तानात युद्ध झालं. मात्र तेव्हा अमेरिका, चीन, ब्रिटन, फ्रान्स हे सर्व देश भारताच्या विरोधात आणि पाकिस्तानच्या समर्थनात उभे होते. 1971च्या युद्धात तर भारताविरोधात अमेरिकेची युद्धनौका चाल करून येत होती. मात्र तेव्हा रशियानं भारताच्या बाजूनं पाणबुडी उतरवली, त्यामुळे अमेरिकेला माघारी घ्यावं लागलं. काही युरोपियन देशांनी 1962 साली संयुक्त राष्ट्रात काश्मीरवरून प्रस्ताव आणला होता. त्या प्रस्तावाच्या आडून भारतापासून काश्मीर तोडण्याचा डाव होता. या डावाला अमेरिका, ब्रिटन आणि चीनचीही फूस होती. मात्र अनेक युरोपियन देशांना झुगारून तेव्हा सुद्धा रशियाच भारतासाठी उभा राहिला. आपल्या 100व्या व्हिटोचा वापर करून रशियानं हा प्रस्ताव धुडकावून लावला. भारत एकूण शस्त्रांपैकी 70% शस्त्र फक्त रशियाकडूनच खरेदी करतो. विशेष म्हणजे रशिया फक्त शस्त्र देत नाही, तर त्या शस्त्रांसोबतच त्याची टेक्नॉलॉजी सुद्धा देतो. जगात अमेरिका आणि इस्रायल हे दोन्ही देश सुद्धा मोठे शस्त्र उत्पादक देश आहेत, मात्र ते टेक्नॉलॉजी कधीच देत नाही. पण रशियाने भारताला शस्त्रांबरोबरच त्याची टेक्नॉलॉजी सुद्धा दिली. अटल बिहारी वाजपेयी, मनमोहन सिंग आणि narendra modi गेल्या 24 वर्षात भारतानं हे 3 पंतप्रधान पाहिलेत. पण तिकडे रशियात एकच जण सत्तेत आहे, vladimirputin. सलग तिसऱ्यांदा आणि एकूण पाचव्यांदा Putin यांनी रशियाच्या राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक जिंकली आहे. आपल्या 3 प्रतिस्पर्ध्यांना हरवत आणि 87% मतं मिळवत Putin यांनी विजय मिळवल्याचं रशियानं जाहीर केलं आहे. तर दुसरीकडे रशियातल्या निवडणुकीच्या निष्पक्षतेवर अनेक देशांनी आणि रशियातील काही जणांनीही शंका उपस्थित केली आहे. पण सध्या रशियाच्या सत्तेवर Putin यांनी मजबूत पकड घेतलेली आहे. त्यांचा पुन्हा विजय झाल्यानं जगावर राजकीय आणि आर्थिक परिणाम होतील का? त्यांचं भारतासोबतचं नातं यापुढे कसं असेल? आज आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरसाट स्पेक्ट्रम अकॅडमीच्या या स्पर्धा परीक्षांसाठी समर्पित अशा यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत करते. 71 वर्षांचे vladimirputin हे 2000 सालापासून म्हणजेच गेल्या 24 वर्षांपासून सलग रशियाच्या सत्तेत केंद्रस्थानी आहेत. जोसेफ स्टालिन यांना मागे टाकून सर्वाधिक काळ सत्तेत राहणारे रशियन राष्ट्रप्रमुख बनण्याच्या मार्गावर त्यांची वाटचाल सुरू आहे. आधी 1999 मध्ये काळजीवाहू पंतप्रधान आणि काळजीवाहू राष्ट्राध्यक्ष, मग 2000 ते 2008 या काळात राष्ट्राध्यक्षपदी सलग दोनदा निवड, त्यानंतर सलग तिसरी टर्म लढवता येत नसल्यानं 2008 ते 2012 दरम्यान पंतप्रधानपद, 2012 ते 2024 अशा दोन टर्म्स राष्ट्राध्यक्ष अशा Putin यांचा प्रवास. खरं तर रशियाच्या राज्यघटनेनुसार कुणाही नेत्याला दोनपेक्षा अधिक वर्षे राष्ट्राध्यक्ष बनता येत नाही. मात्र 2021 साली घटना दुरुस्ती केल्यावर Putin यांचा 2024ची निवडणूक लढण्याचा मार्ग मोकळा झाला आणि ते सत्तेत कायम राहिले. विरोधकांचा आवाज दाबत असल्याचे आरोप या निवडणुकीच्या निकालाच्या वैधतेवर Putin यांच्या विरोधकांनी प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. एकतर या निवडणुकीत रशियानं स्वतंत्र निवडणूक निरीक्षक संस्थांवर बंदी घातली होती. तसाही Putin यांच्या विरोधातला आवाज रशियात फारसा उरलेला नाही, कारण त्यांचे अनेक विरोधक एकतर देशाबाहेर आहेत, तुरुंगात आहेत किंवा त्यांचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे. अगदी अलीकडेच Putin यांचे विरोधक अलेक्सी नवाल्नी यांचा तुरुंगात मृत्यू झाल्यावर त्यामागे सरकारचा हात असल्याचे आरोप झाले. आजच्या घडीला रशियात अनेक जण गरिबीचा सामना करतायत. तिथे सुविधांची कमतरता आहे, आरोग्याच्या समस्या जाणवतायत आणि शिक्षण क्षेत्रातली स्थिती बिकट बनली आहे. आता Putin यांची पुन्हा एकदा निवड झाल्यावर तिथली ही परिस्थिती फारशी बदलणार नाही असंच विश्लेषक सांगतात. पण आपल्याला रशियन नागरिकांचं मोठं पाठबळ आहे असं सांगून Putin त्यांच्या कुठल्याही निर्णयांचं समर्थन करू शकतात. युक्रेन रशिया संघर्षाचं हे सलग तिसरं वर्ष आहे आणि ही लढाई इतक्यात कायमची थांबेल असं दिसत नाही. उलट जनमताचा आधार असल्याचं सांगत Putin आणखी आक्रमक भूमिका घेऊ शकतात अशी ही शक्यता नाकारता येत नाही. याचा परिणाम युक्रेन आणि रशिया या दोन्ही देशांच्या नागरिकावर होऊ शकतो. युरोपातल्या इतर देशांसोबतच रशियाचा छुपा संघर्ष आणखी बळावू शकतो, विशेषतः आर्क्टिक प्रदेशात. रशिया आणि इतर आर्क्टिक देशांमध्ये अलीकडे स्पर्धा आणि वैमनस्य वाढलेलं आहे. अलीकडेच स्वीडननं नेटो राष्ट्रगटात प्रवेश केल्यानं परिस्थिती आणखीच बिकट बनलेली आहे. असा अंदाज आहे की जगातल्या एकूण तेल आणि गॅस साठ्यांपैकी 1/4 हिस्सा इथल्या समुद्राखाली आहे. त्यावर रशियानं दावा ठोकला तर आर्क्टिकमधला संघर्ष पेटू शकतो. या प्रदेशात आणि इतरही काही ठिकाणी Putin यांनी चीनसोबत सहकार्य वाढवलं आहे, ज्यामुळे आधीच्या जगाच्या राजकारणात तणाव वाढण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. Putin पुन्हा सत्तेत आल्यामुळे आता हा संघर्ष एवढ्यात निवण्याऐवजी आणखी चिघळेल अशी भीती व्यक्त केली जात आहे. Putin पुन्हा निवडून आल्यानंतर त्यांचा पहिला अधिकृत विदेश दौरा चीनला होतोय हेही विशेष. आंतरराष्ट्रीय राजकारणात भारत आणि रशिया अनेकदा एकमेकांची पाठराखण करताना दिसतात. अलीकडेच पंतप्रधान मोदींनी अमेरिकेशी जवळीक दाखवली, त्यानंतरही Putin यांनी मोदींवर कौतुकांचा वर्षाव केल्याच्या बातम्या प्रसारित झाल्या. Putin यांच्या पाचव्या राष्ट्राध्यक्षपदाच्या काळात भारतासोबतच्या त्यांच्या नात्यांमध्ये काही बदल होण्याची शक्यता नाही. याविषयी आंतरराष्ट्रीय विषयाच्या जाणकार उत्तरा सहस्रबुद्धे सांगतात, Putin यांच्या पाचव्या राष्ट्राध्यक्षपदाच्या काळात भारतासोबतच्या त्यांच्या नात्यांमध्ये काही बदल होण्याची शक्यता नाही.
सहस्रबुद्धे या मुंबई विद्यापीठातील निवृत्त प्राध्यापिका आहेत. त्या सांगतात, Putin निवडून आल्यानं रशिया भारत संबंध आज जसे आहेत तसेच पुढे राहतील. याचं कारण रशियाचा आंतरराष्ट्रीय धोरणात बहुध्रुवीयता महत्त्वाचा घटक आहे. म्हणजे एकूण जागतिक राजकारणावर अमेरिकेचेच वर्चस्व असू नये असं रशियाला वाटतं. त्याचवेळी रशिया भारताकडे उगवता सत्ता म्हणून पाहते. त्यामुळे भारताच्या योग्यतेनुसार भारताला अधिकार मिळाले पाहिजे असं रशियाचं हे बहुध्रुवीयतेचं धोरण सांगतं. म्हणून भारत आणि रशिया यांचे संबंध कायमच चांगले राहिलेत आणि पुढेही राहू शकतात. भारतही बहुध्रुवीयतेला महत्त्व देणारा देश आहे. कारण अमेरिकेचे आपण मित्र असलो तरी अमेरिकेचे चांगले संबंध नसलेल्या देशासोबतही आपले चांगले संबंध आहेत. एकूणच बहुध्रुवीयता हा समान धागा भारत आणि रशियात आहे. तसंच कुठल्याही देशाच्या अंतर्गत गोष्टींमध्ये बाहेरच्या देशाचा हस्तक्षेप होऊ नये अशी भारताची भूमिका असते. आपण आजही कित्येक देशांशी चांगले संबंध राखून आहोत, ज्या देशांची व्यवस्था पूर्णपणे लोकशाहीची आहेच असं नाही. आपल्या राष्ट्रीय हितांना प्राधान्य देऊन भारत हे निर्णय घेत राहतं. अमेरिका आणि पाश्चिमात्य देश भारतावर रशियाशी संबंध ठेवल्यावर टीका करतील, पण अमेरिका किंवा पाश्चिमात्य देशांचे संबंध असलेले सगळेच देश लोकशाही प्रधानच आहेत का, असाही प्रश्न उपस्थित होतोच, असंही उत्तरा सहस्रबुद्धे म्हणाल्या. एकीकडे स्वतःला जगातली सर्वात मोठी लोकशाही म्हणवणारा भारत आणि दुसरीकडे ज्यांच्यावर लोकशाहीच्या पायमल्लीचा आरोप केला जातो ते vladimirputin यांच्यातले संबंध कसे असतील यावर भारतीय उपखंडातली काही समीकरणं नक्कीच अवलंबून राहतील. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा. आपल्या सूचनांचे देखील स्वागत आहे. अशाच नवनवीन राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घटनांच्या परीक्षाभिमुख अपडेट्ससाठी आपले हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Spectrum Academy माझे assistant to Spectrum Academy. Thank you, Spectrum Academy.